अरे काय करू राहिला तू? तुला एवढी थंडी वाजू राहिली? हां, ते माऊलीने बाय सकाळी आंघोळ केली का रे माऊली? पाय इकडं पाय माऊली, माऊली सकाळी आंघोळ केली न, कपडे पाय किती रेड रेड कलरचे कपडे घालून आला. तुला तर काय साई नुसतं खेळायचा उद्योग का रे? बरं मी काय म्हणतो ऐक ना, ए अरे दीपाली कुठे बाहेर आहे कुठे इडं असेल बसेल कुठं बरं तू जाय ना पाय ना, हा तू पाय ना दीपाली कुठे आहे? काय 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 रे, काय म्हणतो बोल ना.
काकीला काय तर झालंय.
तो काय केलं, काय झालं?
काय पाहिलं, काय झालंय?
बर.
काय तर झालंय.
कुठं आहे रे मम्मी? अरे ती जा, ती आत्ता इकडं घर बिर वाटे बिटे झाडून इकडेच होती. कुठं रे, कुठं रे?
हे काय?
यो बाबा, ए काय झालं तुला? यो बाबा, ए यार काय झालं हिला? यो यार झालं काय नेमकं हिला? ए दादा मावडी आहे, हिच्या अंगात काय भूत शिरलं बाळा? भूत काढ. हा ए
पप्पाची ना आता मला असं केलं.
कसं कसं केलं माऊली? अरे पाहिजे ना काय करू राहिली. हा ए पोरायला नको काय करू वय बस.
शंकर वाजवायला आणू का?
हा शंख वाजवला आणि बरोबर रे चिडून द्या.
घाबरा तुझ्या
अय, वय. मी काय म्हणतो, आपलं तिकडं साईबाबा इकडं देवाच्या वस्तू थोडाफार घेऊन या, म्हणजे जाईल भूत निघून. काय काय घेतलं दाखव इकडे, इकडे दाखव, दाखव इकडे इकडे. ए, अरे साईबाबाचा अंगार आहे हा. तो ए, अरे तू घाबरून राहिले. ए, ए, शंख वाजव, शंखनाद दाखव, दाखव शंखनाद. अरे इकडे इकडे दाखव शंखनाद. शंखनाद वाजव, शंखनाद वाजव.
नार मी तुला पोऱ्या.
ए सोड, ए सोड त्याला. ए अंगार फेक. हा.
अरे माऊली, माऊली धरेल मी तुला, धरेल.
ए, चला. अरे तुम्ही चला ना. वही. अरे अरे.